पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी पक्षांकडून मोर्चेबांधणी केली जात आहे. अनेक पक्ष नेत्यांना गळ घालत त्यांचा पक्षप्रवेश करून घेत आहेत. महायुतीमधील भाजप, अजित पवार आणि शिंदे गटात मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. मोठी इनकमिंग करण्यात आणि आपली ताकद वाढवण्याच्या शर्यतीत आता महायुतीमधील तिन्ही पक्ष एकमेकांच्या नेत्यांना गळ घालत आहेत. आता एकनाथ शिंदे यांनी अजित पवार गटाला जबर धक्का दिलाय. थेट Maharashtra प्रदेश उपाध्यक्षच फोडलाय. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास पाटील हे राष्ट्रवादी पक्ष सोडत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कैलास पाटील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिरामध्ये हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. दरम्यान एकमेकांच्या पक्षातील कार्यकर्ते पळवल्यामुळे महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तिन्ही पक्ष स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपली ताकद वाढवत असून महापालिकेच्या निवडणुकीत महायुती म्हणून सामोरे जाणार असल्याचे म्हटलं जात आहे. मात्र पण जिथे युती होणं शक्य नाही तिथे स्वबळावर निवडणूक लढवू असं अजित पवार गटाकडून सांगण्यात येत आहे. शिवसेना पक्ष प्रवेशाच्या वृत्ताला कैलास पाटील यांनी दरोजा दिलाय. त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीचे कौतुक केलं. आपला कुणावरही आरोप करायचा नाही. एकनाथ शिंदेंची मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द चांगली राहिली. शिवसेना माझा जुना पक्ष आहे, त्यामुळे समर्थकांसह त्यात पुन्हा प्रवेश करणार आहे असे कैलास पाटील यांनी सांगितले. दरम्यान संत एकनाथ रंगमंदिरात शिवसेना कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. यावेळी एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमात पाटील शिवसेनेत प्रवेश करणार असून याबाबतचं वृत्त एका मराठी वृत्तवाहिनीने दिलंय. कोकणातही शिंदे गट आपली ताकद वाढवत आहे. एकनाथ शिंदेंनी सामंत बंधूंकडे म्हणजेच उदय सामंत आणि किरण सामंत यांच्याकडे पक्षाच्या मोर्चेबांधणीची कामं सोपवली आहेत. दोन्ही सामंत बंधू पक्ष विस्तारत असून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश घडवून आणत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.